shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकोणतीस मार्चला म्हणजेच शनिवारी आलेली आहेत शनी अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्येला शनी अमावस्या असे म्हटले जाते आणि शनी अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. या दिवशी शनिदेवाची उपासना केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. तसेच शनिदेवाचा प्रकोप देखील शांत होतो. शनी अमावस्या ही पितरांना प्रसन्न करण्यासाठी देखील अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी पितृ हे मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि त्यामुळे या दिवशी पितरांचे तर्पण आणि श्राद्ध देखील केले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदत असते. कारण अमावस्या हा दिवस माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. या दिवशी पृथ्वीवरती सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या दिवशी घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण घरावरून उतरून टाका ही एक वस्तू. घरातील दोष, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला घरावरून उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. हा एक उतारा आहे, ही एक वस्तू आपल्याला उतरून टाकायची आहे आणि उतारे जे आहेत तर तेही नेहमी सायंकाळी केले जातात, कारण दिवसभरामध्ये दिवस हा चढत जातो आणि सायंकाळी दिवस हा उतरत चालतो आणि म्हणून या वेळेमध्ये आपण काही उतारे केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. अमावस्येच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. जर आपल्या घराला कोणी काही दोष लावलेले असेल, कोणी काही बाधा केली असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येतात. जसे की कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. कोणतीही गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही. कोणत्याही कामात आपल्याला यश येत नाही. घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येतात. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद होतात.
किंवा घरामध्ये पैसा आला तरी तो टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातून पैसा हा निघून जातो. तसेच घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतात. मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा कुटुंबामधील इतर सदस्य असेल तर सतत वाद होत असतात. त्यामुळे घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नाही आणि ज्या घरामध्ये सुख समृद्धी नसते त्या घरात माता लक्ष्मी ही कधीही प्रवेश करत नाही. तसेच घरामध्ये सतत आजारपण असेल, घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलं हट्टीपणा करत असेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी आपल्या घरावरून ही एक वस्तू जी आहे तर ती नक्की उतरून टाका. ही वस्तू उतरून टाकल्याने घरात कितीही मोठे दोष असेल तर ते नक्कीच दूर होईल आणि आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आता हा सायंकाळी उतारा आपण करणार आहे, त्यामुळे हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे, कारण या दिवशी पितृ जे असतात तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती येऊन थांबलेले असतात. आणि जेव्हा आपण असा दिवा घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा ते तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. म्हणून एक दिवा तिथे लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला अकरा काळे उडीद जे असतात तर ते घ्यायचे आहेत. उडदाची डाळ घ्यायची नाही, अख्खे काळे अकरा उडीद जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. सोबतच तुम्हाला अकरा काळे मिरे जे असतात तर ते घ्यायचे आहेत. त्याचबरोबर चिमूटभर काळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहेत. पाच अखंड फुलाच्या लवंग ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत आणि पाच लाल मिरच्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि त्यासोबतच तुम्हाला एक छोटासा तुरटीचा खडा जो आहे तर तो घ्यायचा आहे. या सगळ्या वस्तू तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही एखाद्या पेपरवरती सुद्धा घेऊ शकता. यानंतर ह्या वस्तू तुम्हाला हातामध्ये घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतरनं या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या घरावरून सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवताना वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा उतरवायच्या आहेत आणि उतरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ना या वस्तू तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायच्या आहेत. बाहेर गेल्यानंतर ना जिथे कुठे तुम्हाला या वस्तू फेकायला जागा असेल तिथे तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत किंवा तुम्ही पुरून टाकल्या तरीसुद्धा चालेल. फक्त फेकताना कुणाच्या घरावर कुणाच्या अंगणात फेकू नका. यामध्ये आपल्या घरातली सगळी नकारात्मकता जी आहे तर ती असते आणि यामुळे कुठेही फेकू नका. जिथे कुणी जाणार नाही, कुणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला वस्तू फेकून द्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने ही एक वस्तू जी आहे तर ती तुम्हाला घरावरून उतरून टाकायची आहे.
त्याचबरोबर अमावस्येला अजून एक आपल्या घराच्या प्रगतीसाठी उपाय केला जातो, तो म्हणजे लिंबाचा. तर पहा, अमावस्येच्या दिवशी लिंबाचा उतारा सुद्धा केला जातो. जर घरावरून आपण या दिवशी लिंबाचा उतारा केला तर आपल्या घरातील सर्व अडीअडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तसेच घरात पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर तो देखील दूर होतो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे. आपल्या देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावायची आहेत, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. तो लिंबू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. अभिमंत्रित झालेला हा लिंबू घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत हा लिंबू सात वेळा उतरवून घ्यायचा. उतरवल्यानंतर ते लिंबू पुन्हा घरामध्ये आणायचा नाही. ते लिंबू तसाच तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर ना त्या लिंबाच्या चार खापा तुम्हाला करायच्या आहेत आणि चार दिशेला त्या चार तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. फेकल्यानंतर ना त्या कुठ्या पडल्या कशा पडल्या ते बघायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हातपाय स्वच्छ धुवून काढायचे आहेत आणि जी काही तुमची नित्य कामं आहे तर ती तुम्हाला करायची आहेत. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही लिंबाचा उतारा जो आहे तर तो करू शकता. हे दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहेत. शक्य झाले तर हे दोन्हीही उपाय करा किंवा या दोनपैकी एक केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.